नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फाउंडेशन कोर्स इन इंग्लिशमधील Unit 5 Translation from Marathi to English and vice versa हा पाठ अभ्यासणार आहोत. धड्याचे संक्षिप्त पण समजण्याजोगं स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे व्हिडिओ खास अशा विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आले आहेत, जे कामामुळे किंवा वेळेअभावी पुस्तक वाचण्यासाठी जास्त वेळ देऊ शकत नाहीत. तुम्ही फक्त ऐकत ऐकतही पूर्ण धडा समजून घेऊ शकता. ज्यांनी पुस्तकातून अभ्यास केला आहे त्यांच्यासाठीही सराव करण्याकरता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कमी वेळात महत्त्वाचे पॉइंट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फाउंडेशन कोर्स इन इंग्लिशमधील Unit 5 Translation from Marathi to English and vice versa हा पाठ अभ्यासणार आहोत. धड्याचे संक्षिप्त पण समजण्याजोगं स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे व्हिडिओ खास अशा विद्यार्थ्यांसाठी तयार करण्यात आले आहेत, जे कामामुळे किंवा वेळेअभावी पुस्तक वाचण्यासाठी जास्त वेळ देऊ शकत नाहीत. तुम्ही फक्त ऐकत ऐकतही पूर्ण धडा समजून घेऊ शकता. ज्यांनी पुस्तकातून अभ्यास केला आहे त्यांच्यासाठीही सराव करण्याकरता हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. कमी वेळात महत्त्वाचे पॉइंट समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. भाषांतर शास्त्र आणि कला. 1. What is translation? Translation means changing a sentence or passage from one language into another while keeping the meaning the same. भाषांतर म्हणजे एका भाषेतील वाक्य किंवा उतारा दुसऱ्या भाषेत अर्थ न बदलता रूपांतरित करणे. 2. Importance of translation. Translation helps people understand knowledge, stories, and ideas from different languages and cultures. भाषांतरामुळे वेगवेगळ्या भाषा आणि संस्कृतीतील ज्ञान, गोष्टी आणि कल्पना समजण्यास मदत होते. 3. Translation has two parts, science and art. Translation is not only about changing words. It is both a science, rules, and an art, creativity. भाषांतर फक्त शब्द बदलणे नसून ते शास्त्र, नियम आणि कला, कल्पकता यांचे मिश्रण आहे.
4. What is the science of translation? It includes grammar, sentence structure, tense, punctuation, and word order. These rules help make translation correct. भाषांतराचे शास्त्र म्हणजे व्याकरण, वाक्यरचना, काळ, विरामचिन्हे आणि शब्दांची मांडणी यासारखे नियम. हे नियम भाषांतर योग्य बनवतात. 5. What is the art of translation? Sometimes word for word translation sounds odd. So we use natural and meaningful sentences instead. This is the creative part. काही वेळा शब्दशः भाषांतर अयोग्य किंवा हास्यास्पद वाटते. म्हणून आपण अर्थ टिकवून नैसर्गिक वाक्य वापरतो. हीच भाषांतरातील कला आहे. 6. Example of word for word versus natural translation. Example: He kicked the bucket. Word for word. त्याने बादलीला लाथ मारली. Incorrect. Correct meaning. तो मरण पावला. This is the correct translation because it is an idiom. उदाहरण: He kicked the bucket. शब्दशः भाषांतर: त्याने बादलीला लाथ मारली. चुकीचे. योग्य अर्थ: तो मरण पावला. हे म्हणीचे योग्य भाषांतर आहे. 7. Tips for good translation. Understand the original meaning. Use correct grammar and structure. Don't translate every word. Translate the idea. Be natural and clear. मूळ वाक्याचा अर्थ नीट समजून घ्या. योग्य व्याकरण आणि वाक्यरचना वापरा. प्रत्येक शब्द नाही, तर संपूर्ण कल्पना भाषांतरित करा. भाषांतर नैसर्गिक आणि स्पष्ट असावे. हा धडा तुम्हाला समजला असेल अशी आशा आहे. अजून अशाच प्रकारे सोपा आणि समजण्यासारखा अभ्यासक्रम घेऊन येणार आहोत. तुम्ही कामाच्या ठिकाणी, प्रवासात की विश्रांतीच्या वेळेतसुद्धा अभ्यास करू शकता, हेच या व्हिडिओचं उद्दिष्ट आहे. पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सूचना कमेंटमध्ये नक्की कळवा. अभ्यास करत राहा आणि यश तुमचंच असेल. धन्यवाद.